नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, देऊरवाडा पुनर्वसनमध्ये धरणग्रस्त विधवा महिलेचं घर उद्ध्वस्त करणाऱ्यावर कारवाई केव्हा होणार? धरणग्रस्त महिलेचं, विधवा महिलेचं घर उद्ध्वस्त करणाऱ्यावर कारवाई केव्हा होणार? दिग्रस पोलीस स्टेशनला रिपोर्ट झालेला आहे, तहसील कार्यालयात रिपोर्ट झाला आहे, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तक्रार झालेली आहे, SP कार्यालयामध्ये तक्रार झालेली आहे. अद्याप पावे तो त्या गुन्हेगार लोकांवर कारवाई झालेली नाही आहे. देऊरवाडा पुनर्वसन येथील शांताबाई मारुती रामजोशी, शांताबाई मारुती रामजोशी, वय 75 वर्ष, हे 14 ते 15 वर्ष त्या भूखंड क्रमांक 99 क्रमांकावर राहत होती आणि ते बिमार पडल्यामुळे 2 ते 2.5 वर्ष ते महागाव पोलीस स्टेशन महागाव येथे गेली मुलीकडे राहण्यासाठी. म्हातारा माणूस त्या मुलीच्या घरी आसऱ्यानं गेली. त्यावेळेस ते घर तिचं पडपाड झालं, तट्टे टिनाचं घर. त्या जागेवर दुसऱ्या गावातील लोकांनी, त्याच गावातील लोकांनी अतिक्रमण केलं. काही दिवसांनी ते प्लाट विकला 2 ते 2.5 लाखाचा तिसऱ्याच लोकायला. माहूरचा आहे म्हणते एक, इकडला वरुलीचा आहे, एक मानोर तालुक्यातले आहे, बाहेरगावच्या लोकांना, त्या लोकांनी, ते गैरअर्जदार लोकांनी त्या भाडोत्री लोकांना सुपारी दिल्यासारखे पैसे देऊन त्या बाईचं घर उद्ध्वस्त केलं, मोडलं आपल्याला दिसत आहे. मित्र, या घटनेची तक्रार दिग्रस पोलीस स्टेशनला झाली असता अद्यापपर्यंत कारवाई झालेली नाही आहे. आणि त्या महिलेनं त्या तक्रारीच्या ताबडतोब चौकशी जर झाली नाही तर ते महिला आमरण उपोषणाला बसणार आहे. आपल्या दिग्रस पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषण करणार आहे त्या आरोपीला. ते बार बार वारंवार त्या महिलेच्या घरी जात आहेत त्या प्लाटवर ते आरोपी लोक आणि त्यांना त्रास देत आहेत, धमक्या देत आहेत. कशी राहतं पाहतो, कशी तू इथं राहतं पाहतो, तुला पाहून घेतो, तू याच्यानं होईल ते करून घे, अशा त्या लोकांना, त्या म्हाताऱ्या बाईला धमक्या देत आहेत. म्हणून त्या म्हाताऱ्या बाईला, धरणग्रस्त विधवा महिला आहे, तिचे अरुणावती प्रकल्पामध्ये महाराष्ट्र शासनानं जमीन, 5 एकर जमीन अर्जित करून घेतली तिच्या सासऱ्याच्या नावाची. लक्ष्मण रामजोशीची जमीन अर्जित करून घेतली. तिचा सासरा नवरा मारुती, शांताबाई मारुती रामजोशी या महिलेची जमीन गेली धरणामध्ये, या महिलेचं घर गेलं जुनं गाव धरणामध्ये, अरुणावती प्रकल्पामध्ये. त्या महिलेला अद्यापपर्यंत शासनाने प्लाट दिला नाही. पाठपुरावा वेळोवेळी झाला नसल्यामुळे तो प्लाट मिळाला नाही. परंतु तिथं 15 ते 16 वर्ष त्या भूखंड क्रमांक 99 राहत असताना त्या महिलेचं घर उद्ध्वस्त करणाऱ्या गैरअर्जदार लोकांवर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा तो महिला उपोषणाला उपोषण करणार आहे. मित्र, हे आपल्याला व्हिडिओ दिसत आहे. ह्या बाया दादागिरी करणाऱ्या, दादागिरी पद्धतीनं ते घर उद्ध्वस्त केलं.
गुंडागर्दी पद्धतीनं घर उद्ध्वस्त केलं आणि या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. नाही कारवाई झाली तर त्या महिलेला गावातील बरेच लोकांनी सह्या दिलेल्या आहे, त्यांची तक्रार झालेली आहे. आणि त्या देऊरवाडा पुनर्वसनमध्ये अनेक अतिक्रमण झालेलं आहे बाहेरगावच्या लोकांचं, ते सुद्धा करण्यात यावे. देऊरवाडी एक आर्नई देऊरवाडी आहे. आर्नई देऊरवाडी अर्ध्या लोकांचं पुनर्वसन झालं तहसील कार्यालयासमोर आर्नईच्या. तिथं स्मशानभूमीमध्ये प्रेत दफन करायला जागा शिल्लक ठेवली नाही अतिक्रमण करणाऱ्या लोकांनी. याच्या तक्रारी मंत्रालयापर्यंत झालेल्या आहे. पालकमंत्री महोदयाला तक्रारी दिलेली आहे, जिल्हाधिकारी साहेबाला तक्रार दिलेली आहे, यवतमाळ SDO साहेबाला तक्रार दिलेली आहे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी साहेबाला त्याच्या तक्रारी झालेल्या आहे, निवेदन दिलेलं आहे. यांचा पाठपुरावा झाला पाहिजे. ते अतिक्रमण ताबडतोब हटलं पाहिजे. बाहेरगावच्या लोकांचं काय घेणं देणं आहे तिथं? त्या गावाचे काही त्या गावाचे जे कारभारी लोक आहेत, हे पैसे घेऊन तिथं त्या लोकांना बसून राहिलेत. यांच्या पण कारवाई झाल्या पाहिजे. यांच्यावर पण म्हणजे कडक कारवाई झाल्या पाहिजे त्या शहानिशा करून. बाहेरगावच्या लोकांचा काय संबंध आहे? धरणग्रस्त लोक असले तर वेगळा विषय आहे तो. म्हणून त्या शांताबाई मारुती रामजोशी या महिलेला न्याय मिळाला पाहिजे. आणि आपल्याला दिसत आहे मित्र, तिथं उद्ध्वस्त घर कशा पद्धतीनं केलेलं आहे या लोकांनी, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.